हिवाळी अधिवेशनाचा आज चौथा दिवस असून आज पण सुरुवातीपासून कुठेही विपक्ष दिसला नाही. जे आज सामसूम आपण नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये बघू शकता, थंडीच्या दिवशी पण सर्वांना घाम फुटतोय. का? कारण की विपक्ष नाही. विपक्ष नसल्यामुळे कुठल्याही कारवाईत आपल्या इथं काम होत नाही आहे. लोकांचे प्रश्न विचारणारा कोणी नाही, लोकांचे प्रश्न सोडवणारं कोणी नाही. ह्या परिस्थितीत आपण पहिल्यांदा बघतो महाराष्ट्र विधानसभामध्ये, विधान परिषदमध्ये विपक्ष एकतर्फे कुठेही दिसत नाही. कारण काय आहे हे विचारणारा कोणी नाही. आपण बघू शकता की पोडियम जिथे सर्व येतात, जिथे स्थानिक विरोधी पक्षनेते सर्व येतात, पण या पोडियम सामसूम आहे. का सामसूम आहे हे कळत नाही. लोकांचे प्रश्न विचारणार कोण? पत्रकारांना प्रश्न विचारणार कोण? पत्रकारांना विचारणारे प्रश्नाचे उत्तर देणार कोण? हे आपण लोक बघू शकता. नागपूर विधानसभाचे जे आहेत सामसूम, ते तुम्ही दाखवू शकता की काही कुठल्याही परिस्थितीत कुठेही कोण एक दिसत नाही. सामान्य जनता त्यांच्या विचारणारे प्रश्न, सामान्य जनता जे मोर्चे येणार आहेत ते मोर्चे कुठं थांबवतात? यशवंत स्टेडियममध्ये थांबवतात आहेत. कारण काय आहे त्याचं कुणीही विचारणं ते दिसत नाही. ह्या सर्व प्रश्नाचे जबाब देणार कोण? ह्या प्रश्नाचा जबाब देण्यासाठी विरोधी पक्ष नेते अनिवार्य असतात. पण विरोधी पक्ष नेत्याची नेमणूक यावेळी कोण करत आहेत? तर सत्ता पक्षे नाव देत आहे की सत्ता पक्षे आम्ही यांना विरोधी पक्ष विधान परिषद विधानसभेमध्ये घेणार आहे. पण विरोधी पक्ष नेता ठरवण्याचं काम कोणाचं असतं? हे सरकारचं असतो की महाविकास आघाडीचे संयुक्त बैठक घेण्यात ते येणार आहेत? याचा जबाब देणार कोण? लोकमंच मराठीसाठी मी चंद्रभान मौर्य, कॅमेरामॅन राजेश लाटकर यांच्याबरोबर.
काढले म्हणजे डोक्याचा काही भागच नाही. ते लोक पाळत ठेवत असतील कॅमेऱ्याने तर सरकारचं किंवा पोलीस यंत्रणेना काय त्रास होतो? पण CCTV कॅमेरे लावून देत नाही, तिथं माणसं राहून देत नाही. म्हणजे सगळ्या संशय यावा अशाच हालचाली सरकारी यंत्रणा करत असतात. खरी परिस्थिती ही आहे की त्या ठिकाणच्या लोकांना त्या EVMवर विश्वास नाही म्हणून त्याची पाळत ठेवणं, ते EVM बाहेरून हॅक होतील का याची शंका असणं, बाहेरून EVMमध्ये काही बदल होऊ शकतात, अशा लोकांच्या अनंत शंका आहेत. म्हणून मी सतत सांगतोय की निवडणूक आयोगाच्या या निवडणूक पद्धतीवर लोकांचा विश्वास कमी झालेला आहे. निवडणूक आयोगाने बॅलेटवर निवडणुका घेतल्या तर निवडणूक आयोगाला देखील काहीतरी अर्थ निर्माण होईल. सरकारने कायद्यात बॅलेटने निवडणुका घ्याव्यात हा ठराव मांडला तर महापालिका आणि जिल्हा परिषदा, पंचायत समित्यांमध्ये त्यांनी सत्तारूढ पक्षाने मिळवलेल्या विजयावरही शंका असते. मग त्या ज्याचा विजय होतो त्यालाही समाधान नाही आणि ज्याचा पराभव होतो त्यालाही समाधान नाही. त्यामुळं बॅलेटच्या निवडणुका ज्या पूर्वी होत्या त्याच करणं योग्य आहे.
Thank you. Thank you sir, thank you.
आपण हे दृश्य पाहत आहात आपल्या विधानसभामध्ये.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.